नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर 2-4 दिवस झाले मी काय असा लॉंग व्हिडिओ घेतलाच नाही, कारण 2-4 दिवस खूप पाऊस होता आमच्याकडे आणि थंडी पण खूप सुटली. आता पण गार वारं चालूच आहे, म्हणून मी ना कानाला असं बांधलेली टोपी पण आणि स्वेटर पण घातलं आहे. सर्दी सगळ्यांना व्हायला लागलेली, आता हर्षूला झाली होती, तोपर्यंत इशूला पण झाली. तर म्हटलं आपल्याला पण नको रिस्क घ्यायला, त्याच्यामुळं मग मी पॅक केले सगळं आणि आता माझी चालली आहे स्वयंपाकाची तयारी. तर इथे ना मी तुरीची, मुगाची आणि उडदाची डाळ घातलेली आहे. हळद आणि मीठ टाकले, थोडंसं तेल टाकले. आता त्याची 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर मी आज करणार आहे बाजार आमटी. आमच्या इकडे कशा पद्धतीने बाजार आमटी करते तर ते पण तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर पीठ पण मळून ठेवलेलं आहे मी तिकडं. तर बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. तर मी ना चपात्या करून घेतलेत आणि डाळ पण आपली शिजलेली आहे आता इथं. आणि इथे ना 15 दिवसाचं माझं लोणी काढून ठेवलेलं होतं मी, तर त्याच्याचा कडवायला ठेवलं आहे एका साईडला. आणि थोड्या वेळ मोठा गॅस केला आहे वितळूस्तोवर. आता एकदम बारीक गॅसवरती ह्याला आता हे करून घेते, लोणी कडवून घेते. आणि तिकडे आहे ना भाजीची म्हणजे आपल्या आमटीची तयारी पण चालू आहे माझी. त्याच्यात हे कट करून घेते कांदा टोमॅटो. ते बाजार आमटी करण्यासाठी ना मी इथं डाळ आपली शिजवून चांगली अशी पळीने अशी घोटून घेतलेली आहे. त्यानंतर ते एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे, इथं कोथिंबीर घेतलेली आणि हे मसाले घेतलेले. तर इथं आहे काळं तिखट, इथं आहे गरम मसाला, किचन किंग मसाला, धने जिरे पावडर, त्यानंतर लाल चटणी घेतलेली, लाल मिरची पावडर, थोडेसे जिरे फोडणीसाठी आणि हळद घेतलेली. तर आता आपण प्रोसिजर करूया आणि चवीनुसार मीठ घालायचं त्यामध्ये. तर आता इथे एक पातेलं घेतलेले मी, यामध्ये तेल घालून घेते. तर एक पळी आहे ना तेल घातलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. तेल चांगलं तापलं की जिरे घालायचे तर आपल्याला ह्याच्यामध्ये. तर फक्त जिरे आहे ना फोडणीसाठी घालून घेते मी. जिरे आपले चांगले तडतडले की आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. आधी कांदा परतून घ्यायचा याच्यात. कांदा आधी चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. तर कांदा तर परतून झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये ना आता मी अद्रक लसूणची पेस्ट आहे ना तर ती टाकून घेते. ती पण चांगलं आपल्याला लसणाचा वास जाईपर्यंत परतून घ्यायची. कांदा परतून झालाय, आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते आणि थोडीशी कोथिंबीर पण त्यामध्ये टाकून घेते. टोमॅटो चांगले परतून घ्यायचे.
तर आता आहे ना हे सगळं टमाटे वगैरे चांगले शिजण्यासाठी मी मीठ टाकून घेते. थोडंसं थोडंसं टाकते, कारण आपण आहे ना डाळीत पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्या अंदाजे आपल्याला मीठ टाकायचं. चांगलं आपलं शिजलेलं आहे. तर आता हे मसाले काढलेत ना आपण, हे सगळे मसाले आता ह्याच्यात टाकून घ्यायचे. तर आपले मसाले करपू नयेत म्हणून काय करायचं, थोडंसं डाळीतलं जे पाणी आहे ना ते ह्याच्यात टाकून घ्यायचं. आपली डाळ शिजवलेली जी आहे ती थोडी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची पाणी पाणी, आणि 1-2 मिनिट त्याला तेल सुटेपर्यंत आहे ना शिजू द्यायचं या मसाल्यांना. तर छान असं आता तेल सुटलेलं आहे ह्या मसाल्यांना. तर आपली जी डाळ आहे ना तर ती डाळ ह्याच्यात टाकून घेते मी शिजलेली. आणि 1 मिनिट असंच कुकर ठेवलेला आहे जेणेकरून हे सगळे मसाल्याचं असं धूर म्हणजे बाहेर येऊ नये, त्याचा तडका राहावा सगळा आपला. त्याच्यात पाणी,
त्यानंतर मग त्या कुकरमध्येच पाणी टाकलं मी थोडंसं, आणि तो पण कुकर आहे ना नितळून त्यामध्ये पाणी टाकलं. आपल्याला जेवढं पाणी म्हणजे पाहिजे तेवढी कन्सिस्टन्सी त्या आमटीची ठेवायची. शक्यतो ती बाजार आमटी पातळच असते, जास्त पातळ.
पाणी टाकून घेते आणखी. तर पाणी टाकून झालेलं आहे आणि एक 5 मिनिट आता बारीक गॅसवरती थोडंसं उकळी आणायची याला. तूप घ्यायचं, नंतर लाल मिरची पावडर टाकायची त्याच्यावरती आणि थोडासा थोडासा एकदम गरम मसाला टाकायचा उगं थोडासा, आणि त्याला छान असं वरच्यावरी मिक्स करून घ्यायचं असं. असं केल्यामुळे टेस्ट तर खूप छान येते भाजीला, आपल्या बाजारात टेस्ट खूप छान येते. तर छान असं इकडं तूप पण आपल्याला होत आलेलं आहे आणि इकडे भाजी पण एक उकळी आलेली आहे आता या बाजार आमटीला. तर छान असं आपल्या तुपाचा सुगंध पण दरवळायला लागलेला आहे. तर आता ह्या स्टेजला आहे ना मी एक लवंग टाकते, जेणेकरून जास्त दिवस आपलं तूप राहील, त्याचा वास येणार नाही. आणि आणखीन एक थोड्या वेळ 5 मिनिटं ह्याला कडवते.
आता ना गॅस बंद केलेला आहे मी. थोडंसं पाण्याचा शिंतोडा देते ह्याला. ते प्रोसेस त्याची शिजण्याची बंद होण्यासाठी थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे मी. तूप तयार झालेलं आहे आपलं. थोड्या वेळानंतर हे सगळा फेस वगैरे जाईल त्याचा. तर छान अशी बाजार आमटी इथे तयार आहे. तर आता जेवण करून घेतो आम्ही.
A few moments later.
सगळं काम झाल्यानंतर आराम केला थोड्या वेळ आणि त्यानंतर आमचा अचानक प्लॅन झाला बाहेर जाण्याचा. तर आम्ही चाललो आहे. तर कुठं चाललो आहे, कशासाठी चाललो आहे, तर ते पाहण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ पण पहा तुम्ही.